नमस्कार, मी श्रीरंग खरे. Money Time आपल्या सगळ्यांचं स्वागत. लहरी हवामानाप्रमाणे शेअर बाजारातही मूड स्विंग पाहायला मिळतात. सेन्सेक्स आणि निफ्टी कधी खोल कोसळतात तर कधी अशक्य अशी शिखरे गाठताना दिसतात. त्याच पद्धतीनं सोन्याच्या आणि चांदीच्या भावामध्ये देखील चढ उतार पाहायला मिळते. मात्र सोनं हल्ली गेले काही दिवस सातत्यानं नवनवीन उच्चांक नोंदवताना दिसतोय. चांदी देखील सोन्याच्या पाठोपाठ एक वेगवेगळे उच्चांक नोंदवताना आपल्याला बघायला मिळते. या संदर्भात आपण बोलणार आहोत, मात्र त्याआधी पाहूया टॉप 10 बिझनेस न्यूज. निफ्टीची वीकली एक्सपायरी असल्यानं बाजारामध्ये मोठे चढ उतार अपेक्षित होते, मात्र तसं घडलं नाही. निफ्टी दिवस अखेर 80 अंकांनी म्हणजे 0.30% घसरून बंद झाला, तर सेन्सेक्सही 170 अंकांनी म्हणजे अवघे 0.22% घसरून बंद झाला. गेले 2 दिवस वाढणारा मिडकॅप इंडेक्स आज मात्र खाली आला. वरच्या पातळीवर नफा वसुली झाल्यानं मिडकॅप इंडेक्स 390 अंकांनी गडगडला. Trent Solar Industries, Microtek Developers, Hindustan Zinc हे शेअर्स आज टॉप लुझरच्या यादीत होते. देशातील सर्वात मोठी बँक असणाऱ्या SBIनं आज तिसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. नफ्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये तब्बल 84% वाढ झाल्याचं बँकेने म्हटलेलं आहे. बँकेच्या नॉन परफॉर्मिंग असेटमध्ये म्हणजेच NPAमध्ये गेल्या तिमाहीच्या तुलनेमध्ये कोणतीही वाढ किंवा घट झालेली नसल्याचंही बँकेने स्पष्ट केलं आहे. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बैठक कालपासून सुरू आहे. उद्या रिझर्व्ह बँकेचे नवे गव्हर्नर संजय मल्होत्रा त्यांच्या पहिल्याच भाषणात रेपो दरात 5% कपात करतील अशी बाजाराची अपेक्षा आहे. महागाई नियंत्रणात असली तरी खेळत्या भांडवलाचा तुटवडा ही सध्याची सगळ्यात मोठी समस्या रिझर्व्ह बँकेसमोर आहे. त्यावर नवे गव्हर्नर आणि त्यांची नवी पतधोरण समिती नेमका काय तोडगा काढते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. एका डॉलरचा भाव किती वधारणार याचा अंदाज बांधणं दिवसेंदिवस कठीण होत चाललंय. आज डॉलरच्या भावानं आणखी एक नवा उच्चांक नोंदवलेला आहे. एका डॉलरचा भाव आज 87 रुपये 47 पैसे झाला. मुंबईत 10 ग्रॅम सोन्याचा GST सह दर 87,172 रुपये झालेला आहे. सोन्यासारखे दिवस आलेले आहेत असं मराठीमध्ये म्हणतात, मात्र सध्या सोन्याचे दिवस आलेत असं म्हणावं लागेल, कारण सोन्याचे दर दिवसेंदिवस वाढतच चाललेत. मंगळवारी रात्रीच्या तुलनेत GST न लावता 10 ग्रॅम सोनं 84,670 रुपयांपर्यंत पोहोचलं होतं.
भारतामध्ये सोन्यातील गुंतवणूक वाढतच चालली आहे. 2023च्या तुलनेमध्ये 2024मध्ये मूल्याच्या दृष्टीने पाहता सोन्यातील गुंतवणूक 1.5 लाख कोटी रुपये झाली आहे. 2023मध्ये 185 टन सोन्याला मागणी होती. 2024मध्ये ही मागणी 239 टन झालेली आहे. जानेवारी महिन्यात वाहनांची किरकोळ विक्री गेल्या वर्षीच्या तुलनेत 60% वाढलेली आहे. फेडरेशन ऑफ ऑटोमोबाईल डीलर्स असोसिएशननं गुरुवारी वाहन विक्रीचे आकडे प्रसिद्ध केले. जानेवारी 2024च्या तुलनेत जानेवारी 2025मध्ये वाहनांची विक्री 1,42,504 वाढली आहे. प्रवासी वाहनांच्या विक्रीचा दर हा सगळ्यात जास्त आहे. केंद्रीय अर्थमंत्रालयानं AIच्या वापरासंदर्भात एक नियमावली जारी केली आहे. मंत्रालयानं ChatGPT आणि डीपसीकच्या वापरासंदर्भात एक नियमावली जारी केली आहे. या दोन्हीमुळे सरकारी माहितीला धोका निर्माण होऊ शकतो असा इशारा देण्यात आला आहे. यामुळे ही टूल्स वापरणं टाळा असा सल्ला देण्यात आलेला आहे. स्विगीचा शेअर गुरुवारी जवळपास 8% घसरला. स्विगीचे डिसेंबरचे तिमाही निकाल जाहीर झालेले आहेत. यामध्ये स्विगीचा तोटा वाढल्याचं दिसून आलेलं आहे. स्विगीच्या शेअर्सची विक्री वाढली आहे. जुलै सप्टेंबरच्या तिमाहीच्या तुलनेमध्ये डिसेंबरच्या तिमाहीमध्ये स्विगीचा तोटा 174 कोटींनी वाढलाय. सोनं आणि चांदी यामधली गुंतवणूक कशी करायची, सध्या या दोन धातूंमध्ये गुंतवणूक करण्याचा योग्य काळ आहे का, असे वेगवेगळे प्रश्न आपण जाणून घेणार आहोत. उत्तरं तज्ज्ञांकडनं त्याची मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत All India Gems and Jewellery असोसिएशनचे अध्यक्ष राजेश रोकडे. सर, तुमचं स्वागत आहे Money Time. सगळ्यात पहिला प्रश्न आहे तुम्हाला की भीती आणि सोन्याचे दर वाढणे यामागची नेमकी गणितं काय आहेत?
बघा, सोन्याचे दर वाढण्याचे एकच कारण नाही आहे, मल्टिपल कारण आहेत. सगळ्यात पहिले जे आपल्या भारतात मी सांगतोय, आपला रुपया जो आहे तो कमजोर होतो आहे, पहिले एक कारण हे आहे. जिओ पॉलिटिकल टेन्शन ट्रम्प आल्यापासनं, त्याच्यामुळे ज्याप्रमाणे काही देशांवर त्यांनी टेरिफ लावला, अर्थात बंदी म्हणजे बंदी लावल्यासारखी केलंय, त्याच्यामुळे काय झालेलं आहे, कुठे ना कुठे बाकी देशांना पण थोडंसं हादरला बसलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांना किंवा बाकी देशांना असं वाटायला लागलं आहे की येणाऱ्या दिवसात त्यांच्यावर पण कुठले रिस्ट्रिक्शन येतील का, ते एक कारण आहे. फेडरल रिझर्व्ह बँक त्यांचे जे इंटरेस्ट रेट आहे ते त्यांचे कमी होणार आहे, त्याच्यामुळे गोल्डला त्याचा सपोर्ट मिळतो, त्याच्यामुळे गोल्डचे रेट वाढतात. याच्या व्यतिरिक्त सेंट्रल बँक स्वतः खरेदीदारी करतात. तर 2023च्या तुलनेत 2024 मध्ये 1037 टन फक्त आणि फक्त सेंट्रल बँकेनी खरेदी केलेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे लोकांची गुंतवणूक याच्या मागे वाढली. त्याच्या मागचं कारण एक आहे की मागच्या एका वर्षात जर मी हा महिना जर याच्यात पकडला तर 31%ची रिटर्न त्याच्यात मिळालेली आहे. जर मागच्या वर्षी 2024ला बघितलं तर 28%चा रिटर्न सोन्याने दिलेला आहे. त्याच्यामुळे सगळीकडनं याची मागणी असल्यामुळे, सगळेच लोक खरेदीदारी करत असल्यामुळे सोन्याचे दर कंटिन्युअसली वाढतात आहे. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलची एक रिपोर्ट आलेली आहे. त्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं आहे की 1971 पासून तर आतापर्यंत गोल्डनी 8 ते 10% रिटर्न दिलेला आहे. इन्फ्लेशन रेटच्या अगेन्स्टमध्ये 2 ते 5% असतं, म्हणजेच दुप्पट रिटर्न देणारा जर कुठला धातू असेल तो आणि फक्त आणि फक्त सोनं आहे. आणि मला वाटतं की येणाऱ्या दिवसात सोन्याचे भाव अजून वाढतील.
ओके, ते भाव किती वाढतील हे आपण तुमच्याकडनं जाणून घेणार आहोत. मात्र या चर्चेमध्ये कोटक कमॉडिटीचे अभिजित चव्हाण हे देखील सहभागी झालेले आहेत. तुमचं देखील चव्हाण सर स्वागत आहे. आणि तुम्हाला प्रश्न असा आहे की सोन्याचे दर सातत्यानं का वाढत आहेत? आपण राजेश रोकडे सरांकडनं पण जाणून घेतलेलं आहे. मात्र आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्या काही घडामोडी होत आहेत त्यासोबतच देशांतर्गत घडामोडींचा पण या दरांवर काही परिणाम होतो का? दोन्हीचा कसा या दरांच्या वाढीवर किंवा खाली येण्यावर परिणाम होत असतो?
हो, बरोबर. जसं सरांनी सांगितलं तसंच कसं आहे की मेन जे रिझन आता आहे गोल्डचं अनसर्टनिटी असण्याचं की US China म्हणजे दोन सुपर पॉवर कंट्री ज्या आहेत त्यांच्यामध्ये एक ट्रेड वॉर झालेला आहे. जसं USचे प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्प यांनी 10% इम्पोर्ट ड्युटी इम्पोज केली आहे चायनीज गुडवर. त्याला रिटॅलिएट करायला चायनीज गव्हर्नमेंटनी पण काही ड्युटीज लावल्या आहेत. तर जोपर्यंत हा वॉर त्यांच्यामध्ये चालू आहे आणि आपल्याला माहिती आहे की हे दोन सुपर पॉवर आहेत, तो त्याच्यामुळे बाकी पूर्ण याच्यामध्ये अनसर्टनिटी असल्यामुळे एक सेफ हेवन ॲसेट म्हणून जर तुम्ही बघाल तर गोल्ड हे एक सेफ हेवन ॲसेट आहे. सो आणि असं नाहीये की हे फक्त जे ट्रम्पनी आहे हे चायनावरतीच इम्पोज केलंय. त्यांचे असे पण प्लॅन्स आहेत की येणाऱ्या दिवसांमध्ये ते दुसऱ्या कंट्रीजवर, युरोपियन युनियन्सवरती पण ते काही इम्पोर्ट ड्युटी लावू शकतात. सो त्याच्यामध्ये जर तुम्ही बघाल ओव्हरऑल जे अनसर्टन जे एन्व्हायरमेंट क्रिएट झालंय ग्लोबल ह्याच्या इकॉनॉमीमध्ये, तर ते बघता गोल्ड हे एक सेफ हेवन ॲसेट बाईंग आहे.
चव्हाण साहेब, पुढचा प्रश्न असा आहे की सगळ्यांच्या मनामध्ये ही उत्सुकता आहे की सोन्याचे दर हे 1 लाखांचा टप्पा कधीपर्यंत गाठू शकतील? माझा खरं तर दोन्ही आपल्या तज्ज्ञांना हा प्रश्न आहे, इफ्स अँड बट मधला हा प्रश्न आहे, पण कधीपर्यंत, म्हणजे साधारणपणे 6 महिन्याच्या आत आपण हा टप्पा गाठलेला बघायला मिळू शकेल आपल्याला? चव्हाण साहेबांपासून सुरुवात करूया.
खरं सांगायचं तर हे सांगणं थोडंसं कठीण आहे एक्झॅक्ट टाइम, पण जसं सरांनी सांगितलं की लास्ट एक वर्षामध्ये मोर दॅन 20%चं आपण अपसाईड बघितलंय आणि इव्हन आता इथून जर आपण 1 लाख रुपये म्हणतोय, म्हणजे ऑलमोस्ट 20% झाला, कारण की आता 84,500 समथिंग रेट आता हा आहे गोल्ड एप्रिल फ्युचर्स MCX वरती. सो 20% अगेन ह्याला वर्षभर पण लागू शकतो, कारण की आता एवढी जी रॅली आली आहे लास्ट इयर पासून, सो असं पण पॉसिबल आहे की थोडंसं आधी करेक्शन येईल आणि मग परत तिकडून एक नवीन ट्रेंड चालू होईल. म्हणून एक्झॅक्ट वेळ सांगणं थोडं कठीण आहे, पण हा वर्षभराच्या सुमारास मला वाटतं वर्ष दीड वर्षापर्यंत आपण एक्सपेक्ट करू शकतो.
ओके, रोकडे सरांना प्रश्न आहे. अभिजित चव्हाण यांनी जे सांगितलेलं आहे की एक करेक्शन येऊ शकतं आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा रॅली बघायला मिळू शकते. जो प्रश्न त्यांना विचारलेला होता तोच प्रश्न तुम्हाला थोडासा मॉडिफाय करून विचारतोय की गुंतवणूक आत्ता करायची का थोडं थांबायचं आणि 1 लाखाचा टप्पा कधीपर्यंत गाठू शकू?
श्रीरंग, अगदी चांगला प्रश्न आहे आणि हा सगळ्यांचा आवडचा प्रश्न आहे आणि ज्याप्रमाणे अभिजितनी उत्तर दिलेलं आहे अगदी तेही खरंच आहे की कधी हे वाढेल त्याचा काही दिवस किंवा वेळ सांगता येत नाही. पण ओव्हरऑल जो इतिहास दिसतो आहे मागच्या 5 वर्षात, 10 वर्षात, 20 वर्षात सोन्याने जे झेप घेतलेली आहे त्याला पाहून असं वाटतं आहे की या वर्षी तुम्हाला 1 लाख रुपये प्रति 10 ग्रॅम सोन्याचा दर दिसेल. त्याच्या मागचे कारणच अनेक मी तुम्हाला याच्या आधीच सांगितलेले आहे. आणि योग्य वेळ तुम्ही जेव्हा विचारता मला की सोनं खरेदी करायची योग्य वेळ काय आहे, माझं एकच म्हणणं आहे की आजच्या तारखेला ज्याप्रमाणे इन्फ्लेशन रेटच्या अगेन्स्टमध्ये गोल्डनी जे रिटर्न दिलेला तो रेशो मी तुम्हाला डबलचा आहे तो सांगितलेला आहे. आजच्या तारखेला बँकेतनं कर्ज घेऊन पण जर सोनं घेतलं तरी ते स्वस्त पडेल, इतकं सोन्याकडे येणाऱ्या दिवसात रेट्स वाढायची शक्यता आहे. त्यातल्या त्यात तिसरं कारण म्हणजे असं आहे की या वर्षाला जवळजवळ 40 लाख लग्न आहे, त्याच्यामुळे लोक भारतात सुद्धा खरीददारी खूप करतायत. त्याच्यामुळे भारतात तुलनात्मक मी बघत असेल तर 2023ला 741 टन गोल्ड इम्पोर्ट झालेलं, त्याच्या अगेन्स्टमध्ये 2024ला 802 टन इम्पोर्ट झालेला आहे गोल्ड. म्हणजे सोन्याची मागणी निरंतर वाढत आहे. आणि राहिली गोष्ट कधी इन्व्हेस्ट करायला पाहिजे, तर योग्य वेळ तीच आहे ज्या दिवशी आपल्या खिशात पैसे असेल. समजा पैसे ठेवून बँकेत म्हणा किंवा तुम्ही घरी ठेवत असाल तर ते वाढणार नाही, ते उलट डॉलरच्या मुकाबल्याने कमजोर होऊ शकेल. परंतु जर सोन्यात गुंतवणूक केली तर नक्कीच याचा फायदा येणाऱ्या दिवसात अजून जास्त प्रमाणात मिळणार. कारण मागच्याच वर्षी समजा मी बघितलं तर 28%चा रिटर्न कुठल्याच याच्यात मिळालेला नाही आणि हा रिटर्नच दाखवतोय येणाऱ्या दिवसात सोन्याचे भाव ज्या पद्धतीने वाढतात, त्या मागच्या 8 दिवसात 5,000 रेट वाढलेले आहे 10 दिवसात, तर येणाऱ्या एक 4-6 महिन्यात 1 लाख रुपये झाला तर काही नवल नाही हे म्हणेन मी.
चव्हाण साहेब, तुम्हाला प्रश्न आहे की सर्वसाधारणपणे भारतीयांची ही मानसिकता असते की एकदा सोनं घेतलं की ते विकत नाहीत. गुंतवणुकीच्या दृष्टीनं जर विचार करायचा झाला तर भारतीयांनी ही मानसिकता बदलायला पाहिजे का? कारण दर खाली येतील, कदाचित चांगला परतावा पण मिळेल. आपण जे आकडे तुमच्याकडनं, रोकडे साहेबांकडनं ऐकतोय, तर ही मानसिकता आता कुठे चेंज होताना दिसते का आणि नसेल तर ती व्हायला पाहिजे का?
हो, मानसिकता चेंज होते, नाही असं नाही म्हणू शकत आपण. कारण की जर तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून बघताय तर जसं राजेश सरांनी सांगितलं की शेवटचे तुम्ही जर काही वर्ष बघाल तर गोल्डचे रिटर्न्स खूप चांगले मिळालेले आहेत आणि आपल्याकडे बरेचसे ऑल्टरनेट ऑप्शन सुद्धा आहेत. जसं आपण एखाद्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. अगदीच जर मला इन्व्हेस्ट करायचं आहे आणि मला फिजिकल गोल्ड नाही जरी घ्यायचं आहे तरी मी गोल्ड ETFs मध्ये, गोल्ड बीज वगैरे जसे ETFs असतात, मी एखाद्या गोल्ड ETFs मध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. आणि as a investment point of view जरी मी दर प्रत्येक काही काळाने, जसं 3 महिन्यांनी, 6 महिन्यांनी गोल्डमध्ये इन्व्हेस्ट केलं तर मला वाटतं त्याचा फायदा लॉंग टर्म दृष्टिकोनातून नक्कीच होईल. आणि मला असं वाटतं हळूहळू लोकांची मानसिकता चेंज होतेच आहे आणि मला असं वाटतं गोल्डकडे पण एक चांगलं इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनाने पाहणं गरजेचं आहे.
ओके, आता पुढचा प्रश्न अभिजित चव्हाण यांनाच पुन्हा विचारतोय, त्यांच्यापासून सुरुवात करूया. कारण सोन्याप्रमाणे चांदी देखील वाढतीये. चांदीनं देखील 95,500चा टप्पा आता जवळपास स्पर्श करण्याच्या तयारीमध्ये आहे. हे नेमकं काय होत आहे? सोन्यासोबत चांदी देखील वाढताना आपल्याला बघायला मिळते, याची काही कारणं सांगू शकाल का?
बघा, आता जसं सोनं आणि चांदी दोन्ही प्रिशियस मेटल्समध्ये येतात. जसं आता हे अनसर्टनिटीज वगैरे आहे ग्लोबली जे पण आहे, त्या दोघांमध्ये ते ऍडव्हान्टेज आहे. पण चांदीमध्ये एक ऍडिशनल ऍडव्हान्टेज आहे की हे जे ई ग्रीन किंवा हे जे शिफ्ट होत आहे ओव्हरऑल, जसं की आपण सोलार पॅनल्स मध्ये आपण बघतोय की इन्क्रीज होत आहे, लोक म्हणजे त्याचा यूज करतायत, ई व्हेकल्स, इलेक्ट्रॉनिक व्हेकल्समध्ये त्याचा यूज होतोय. आणि मेन म्हणजे कसं आहे की चांदीचं इंडस्ट्रीयल यूज पण आहे, सो त्याच्यामुळे चांदीला एक ऍडेड ऍडव्हान्टेज पण आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या आता पुढच्या महिन्यामध्ये मार्चमध्ये चायना त्यांचं मीटिंग होणार आहे आणि काहीतरी स्टिम्युलस पॅकेज वगैरे पण अनाऊन्स करायचं त्यांचं चालू आहे इकॉनॉमीमध्ये, तर तो एक परत एक बूस्ट असेल सिल्वरसाठी. सो मला वाटतं येणाऱ्या काळात शक्यता आहे की एखाद वेळेस सिल्वर सोन्याला आउट परफॉर्म पण करू शकतं, म्हणजे पॉसिबिलिटी आपल्याला डिनाय नाही करू शकत आपण. सो सिल्वर पण एक ऍज अ इन्व्हेस्टमेंट ह्याच्यातून बघू शकता.
ओके, रोकडे साहेब, तुम्हाला प्रश्न असा आहे की सर्वसामान्य ग्राहक जेव्हा खरेदी करायला जातात तेव्हा सोन्याच्या तुलनेनं ते आता चांदीकडे पण वळताना दिसत आहेत का? काही ट्रेंड बदलताना दिसतोय का? जसं आपण चव्हाण साहेबांनी सांगितलं तसा ग्राहकांच्या दृष्टीने काही ट्रेंड बदलताना आपल्याला बघायला मिळतोय का?
बिलकुल, चव्हाणजींनी जे सांगितलं मी त्याच गोष्टीला पुढे नेतोय आणि मी एक आकडा पण ठेवतो आपल्यासमोर.
जर मी आकडेवाईज गेलो की मागच्या वर्षी किती इम्पोर्ट झाली चांदी आणि या वर्षी, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की एका वर्षात 3500 टन चांदी 2023ला इम्पोर्ट झाली आणि तीच 2024ला 7000 टन झाली. जसं की अभिजितजींनी बोलले की इंडस्ट्रीयल यूज आहे, तर इंडस्ट्रीयल यूज त्याचा 60 ते 65% जो यूज आहे तो इंडस्ट्रीयल आहे. इलेक्ट्रॉनिकमध्ये यूज केलं जातं, इलेक्ट्रिकमध्ये यूज केलं जातं, सोलारमध्ये यूज केलं जातं, अशा कितीतरी गोष्टी आहेत त्याच्यात चांदी यूज केल्या जातं. त्याच्या कारणास्तव इम्पोर्ट वाढलेला आहे भारतात. आणि हे फक्त भारतात नाही, वर्ल्डमध्ये सगळीकडे. जसं चायना इतका मोठा उत्पादक आहे तर चायनामध्ये पण तशीच परिस्थिती आलेली आहे. आणि चांदी आता भारतीय संस्कृतीमध्ये पण एक वेगळं स्थान ठेवतो. त्याच्यामुळे मी बघतोय की घरच्या घरी लोकांना नैवेद्यासाठी म्हणून युटेन्सिल्स म्हणजे अर्थात चांदीचं ताट, पानदान या सगळ्या गोष्टी खरेदी करायला लागल्या. आता मध्यंतरी आम्ही स्वतःच रिटेल असल्यामुळे आम्हाला हे माहित आहे की मध्यंतरी लहान मुलांना चांदीची चेन घालावी असं कोणीतरी सांगितलं, कोणी पंडितजींनी, त्याच्यामुळे चांदीचा चेनचा खूप जास्त आमचा सेल वाढलेला. तर अशा भरपूर काही गोष्टी आहेत ज्याच्यामुळे सोन्यासारखंच चांदीलाही महत्व आलंय आहे. आणि ज्यांचा बजेट सोन्यामध्ये बसत नाही ते चांदीमध्ये आपला बजेट बसवतात आणि इथे नाही तर कुठेतरी आपलं इन्व्हेस्टमेंट करून आपला जो सण असेल किंवा जो काही प्रसंग असेल त्याला ते व्यवस्थित करतात.
ओके, चव्हाण साहेबांकडे जाऊया. चव्हाण साहेब, फिजिकल गोल्ड आपण घेतो तर त्याच्यामध्ये जोखीम बरीच असते, तर तुमचा नेमका सल्ला काय असो, गुंतवणूकदारांना तुम्ही सल्ला काय द्याल की सोन्याची खरेदी ही कशा पद्धतीने करावी? ETF, sovereign bond असेल किंवा फिजिकल सोनं, असे तीन पर्याय ठेवले तर तुम्ही कशा पद्धतीनं गुंतवणूक करावी हा सल्ला द्याल?
आता प्रत्येकाचे नीड्स वेगळे असू शकतात, पण हा आता जसं तुम्ही म्हणाल की फिजिकल सोनं घरी ठेवणं हे थोडंसं रिस्की असू शकतं किंवा इव्हन जरी आपण बँकेमध्ये जरी ठेवलं तर मग आपल्याला ते वेअरहाऊस चार्जेस त्याचे द्यावे लागतात. तर त्याचं एक ऑल्टरनेट ऑप्शन आहे की जर तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्ट करणार आहात, जसं आपण स्टॉक घेत जातो किंवा SIP करत जातो, तसं तुम्ही गोल्ड बीजमध्ये जाऊ शकता आणि इनफॅक्ट सिल्वर बीज पण करू शकता. म्हणजे जसं ETF आहे ते एक बेस्ट ऑप्शन आहे गोल्ड सिल्वर दोघांसाठी. जे इन्व्हेस्टर्स आहे आणि ज्यांना काही फिजिकलचं काही रिस्क नको आहे किंवा लॉंग टर्म जस्ट दर महिन्याला किंवा दर 2 महिन्याला फक्त इन्व्हेस्ट करत राहायचं आहे, तर मला वाटतं त्यांच्यासाठी गोल्ड ETFs हे बेस्ट ऑप्शन आहे.
ओके, रोकडे साहेबांकडे जाऊया. रोकडे साहेब, पुन्हा एकदा जोखमीचा प्रश्न येतो, तर काय याच्यावर तोडगा काढला जाऊ शकतो जोखीम कमी करण्यासाठी जर फिजिकल गोल्ड आपल्याला घ्यायचं असेल तर?
बिलकुल, फिजिकल गोल्डला जास्त महत्व आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. तुम्ही बघितलं असेल, लोक पहिले सोनं फक्त गुंतवणूक म्हणून विचार करायचे, पण गुंतवणूक सोबत त्याला वापर करणं हे पण लोकांना आजकाल फॅशन म्हणून झालेलं आहे. पहिले आठवत असेल काळात फक्त एक सोन्याचं मंगळसूत्र पूर्ण एक महिला पूर्ण आयुष्यभर काढायची, पण आता असं नाही, एका एका महिलाकडे 10-10 5-5 मंगळसूत्र अकॉर्डिंग टू अटायर ते लोक ऍज अ फॅशन म्हणून त्याला घालतात. तर हा एक नवीन चेंज आलेला आहे. सेम गोष्टी बांगड्या असेल, पाटल्या असेल, अंगठ्या असेल, नेकलेस असेल, तर या वेगवेगळ्या प्रकारचे जे दागिने ते घालतात अकॉर्डिंग टू अटायर. त्यांना ट्रेडिशनल मध्ये घालायचं असेल तर ते वेगळे दागिने असतात, त्यांना ऑफिस यूजसाठी वेगळे दागिने असतात. त्याच्यामुळे फिजिकलला जास्त महत्व आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये. आणि नक्कीच बघा, प्रत्येकाचं वेगवेगळे एक एक्सपेक्ट असतं, परंतु भारतीय संस्कृतीमध्ये 90% लोक आजही फिजिकल ज्वेलरी घेण्यात इच्छुक असतात. त्याच्या मागचं अजून एक कारण असं आहे की खरेदी केल्यानंतर एक आई तेच दागिने आपल्या मुलीला पास ऑन करतो. अशा कितीतरी आमच्याकडे दागिने येतात जे फक्त पॉलिशिंग करून घेऊन जातात, ते सांगतात की हे माझ्या आजीचं आहे, हे माझ्या आईचं आहे. तर हे एक कुठे ना कुठे अटॅचमेंट असतं, त्याच्यामुळे लोक फिजिकल दागिन्यांकडे खूप जास्त कौल करतात.
ओके, चव्हाण साहेबांकडे जाऊया. चव्हाण साहेब, कुठला पर्याय हा सर्वार्थानं लोकांसाठी चांगला ठरू शकतो? मी पुन्हा त्याच प्रश्नाकडे येतोय. त्याचं कारण सांगतो की अनेकांना गोल्ड बीज, ETF किंवा सॉव्हरेन बॉन्ड याच्याबद्दल कल्पना नसते. ते ज्या पारंपरिक पद्धतीनं सोनं खरेदी करायचं त्याच पद्धती त्यांना माहिती असतात. मात्र फायद्याच्या दृष्टीनं जर आपण बघायचं झालं तर कुठला पर्याय हा फायदेशीर ठरू शकतो? घट असेल किंवा आपल्या ताब्यात एखादं सोनं असणं, त्याची क्वांटिटी असणं, ती परत रिडीम करणं, तर परतावा मिळणं, हे सगळं गोष्टी लक्षात घेतल्या तर कुठला पर्याय जास्त फायदेशीर ठरू शकतो?
बघा, परत एकदा तेच आहे की कसं आहे, आता जेव्हा मी सोनं बाय करतो तेव्हा मी कुठल्या टाईपचा इन्व्हेस्टर आहे. जसं आता राजेश सरांनी सांगितलं की 90% लोक फक्त फिजिकल गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करतात, कारण की मोस्ट ऑफ the लोक कसं आहे ना की ते रिटर्न्स ह्या दृष्टिकोनातून ते बघत नाहीत, ते गोल्ड बाय करत राहतात. ठीक आहे, पण आता जर तुम्ही जसं म्हणताय की मला कशात जास्ती नफा होईल, तर तुम्ही कसं तुम्ही इन्व्हेस्टमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूने बघताय. मग जर तुम्ही त्या हिशोबाने बघताय की मी काहीतरी जर बाय करतोय आणि मला त्याच्या रिटर्न्स मला जर बघायचे आहेत, तर ऑब्व्हियसली फिजिकल गोल्ड जेव्हा आपण हे करतो तेव्हा त्याच्यात थोडी घट वगैरे तर असते आणि तो एक प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये परत एक रिस्क आहे. फिजिकल आपण जेव्हा ठेवतो आपल्याकडे तर ते काही म्हणजे त्याचं होऊ शकतं, ठीक आहे. पण आता इलेक्ट्रॉनिक किंवा तुम्ही डिजिटल फॉर्ममध्ये जर सोनं विकत घेताय, हा, पण ह्याच्यामध्ये असं आहे की समजा तुमचं इंटेन्शन फक्त इन्व्हेस्टमेंट आहे, मग त्या लोकांनी मला वाटतं की ETF किंवा बॉन्डमध्ये जाऊ शकता. आणि ETF जास्त इझी का आहे, कारण की ते लिक्विड आहे. म्हणजे आज सपोज तुम्ही बाय करताय, ठीक आहे, आणि तुम्ही एक 5 वर्षाची तुमची इन्व्हेस्टमेंट आहे आणि सडनली तुम्हाला आता काही पैशाची गरज आहे, तर आता फिजिकल सोनं जाऊन विकणं तर हे थोडंसं टाइम कन्झ्युमिंग असू शकतं. पण तेच जर तुमच्याकडे गोल्ड ETFs असते तर तुम्ही लगेच ऑनलाईन एका दिवसात विकून त्याचं 1-2 दिवसामध्ये त्याचा पे आउट घेऊन तुम्ही ते पैसे यूज करू शकता.
ओके.
तो इन्व्हेस्टमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूच्या ह्याच्याने जर तुम्ही बघाल तर मला ETF best option आहे. पण परत प्रत्येकाची नीड आणि त्याचं काय त्यांना आवड आहे त्या हिशोबाने तो बायरच ठरवू शकतो.
बरोबर. रोकडे सरांना काहीतरी बोलायचं आहे.
हो, मला यालाच फक्त एक पुढे न्यायचं आहे की फिजिकल याच्यासाठी जास्त लोक पसंत करतात. मी एक उदाहरण देतो तुम्हाला. हल्ली आता युक्रेन आणि रशियाचा वार झालेला, त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी जिथे जिथे इन्व्हेस्ट केले होते, काही लोकांनी शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केले, काही लोकांनी ETF मध्ये केले, काही लोकांनी जमिनीत केले, काही लोकांनी सोन्यात केले. अर्थात दुसरे सगळे मार्केट कोलॅप्स झाले, फक्त आणि फक्त ज्याच्याकडे फिजिकल सोनं होतं ते ते कॅरी करून एका देशातून दुसऱ्या देशात जाऊ शकले आणि स्वतःला सर्व्हाइव्ह करू शकले. तर त्याच्यामुळे फिजिकलला आपल्याकडे खूप जास्त महत्व आहे. समजा तुमच्याकडे जर लग्न असेल तर लग्नाच्या वेळेस आपल्याला कुठली तरी दागिना घालावा लागतं. फक्त तुम्ही तिजोरीत ठेवून किंवा सेफ मध्ये ठेवून त्या दागिन्याला तुम्ही यूज करू शकत नाही. त्याच्यामुळे मी सांगतोय ना, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्व फिजिकल गोल्डला सगळ्यात जास्त आहे. आणि म्हणूनच जो आकडे आहे, मी मगाशी तुम्हाला 740 टनच्या अगेन्स्टमध्ये 802 टन इम्पोर्ट होणं हे दाखवत आहे की येणाऱ्या दिवसात लोकांनी फिजिकल गोल्डकडे जास्त लक्ष दिलेलं आहे. आणि जेव्हा फिजिकल गोल्ड जे घेतात तर त्याच्यावर जेव्हा ते विकतात त्यावेळेसच कॅपिटल गेन सारखे टॅक्सेसची त्रास येतो त्यांना. अदरवाईज कधीही त्यांना कुठल्याच प्रकारचा टॅक्स लागत नाही.
ओके.
आणि जेव्हा तुम्ही सोव्हरेन बॉन्ड किंवा ETF मध्ये जाता तर सगळे रेकॉर्ड गव्हर्नमेंटकडे तुम्हाला पब्लिश असतात, तर ते तुम्हाला टॅक्स कापून किंवा ते जे अकाउंट असतं त्याचे मेंटेनन्स चार्जेस पण लागतं. इथे कुठलेच मेंटेनन्स चार्जेस नसतात, आपण आपल्या घरी पण ठेवू शकतो. आणि मला वाटतं भारतीय संस्कृतीमध्ये तर महत्व आहेच, परंतु एक भारतात सगळीकडे आपण खूप सेफमध्ये राहतो, त्याच्यामुळे इथे फिजिकल गोल्डला महत्व मिळालेलं आहे.
ओके. दोन्ही गेस्टचे आभार मानतोय आणि या चर्चेमध्ये इथेच थांबतोय. मात्र दोन्ही गेस्टनी वेगवेगळे माइंडसेट काय आहेत त्याचं एक प्रदर्शनच घडवलेलं आहे. लोकांचा विचार काय असतो, काही लोक म्हणतात की आम्ही फिजिकल गोल्ड ठेवावं, काही लोक अपारंपरिक मार्गाने जाण्याचा प्रयत्न करत असतात. प्रत्येकाचे आपले प्लस मायनस पॉईंट आहेत. मात्र शो संपवताना सगळ्या गुंतवणूकदारांना, सगळ्या प्रेक्षकांना एकच विनंती आहे की कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर तो आपल्या सल्लागाराच्या मदतीनेच घ्या, कारण तेच तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.